जे शब्द सृष्टीचे ईश्वर, सराभरित अगोचर, निर्णय मंगल साचार परमवंदिजे. नमो तया परमेश्वरा, जगत कृपा जगदाधारा, जगत निर्मिते महेश्वरा, सची कृपादी. जो मी वाघ यज्ञ आरंभिला, तो हा तुम्ही पूर्ण केला. कृपा करुणी पाहे दिजला आशीर्वाद हा. जे जे दिशे दृष्टी पुढे, ते अवघे शिवरूप गाडे. ऐशी या संतांची हुडे निर्भयी हिंडो. सर्व सुखाचा हो सुकाळ, दुःख दारिद्र्य छळ नष्ट हो सकळ मनोमान्यही. एका शिवभक्त जन त्यांच्या दर्शनी पावन, सका सृष्टीचे जीवन होतो आनंदे. या माझ्या जगतास्थळी सर्व संचेरो भक्त मंडळी, शिवभक्ताची निवाळी नित्य लाभो जगा. जय जय अमंगळ या भुवनी, तेथे लोक शूलपाणी, शिवमंगल यावा जनी उपदेश हा. वाढो लोकी सदाचार, सदविद्येचा भडीमार, हो सर्व त्रासाचार अतिप्रसाद आवडे. आणि के ऐसे करावे, सुखाचे मळे पिकवावे, अमोल हा नरदेह नरस निजाये विघ्न बाधा. ही माझी वाक्पुष्प पूजा समर्पण हो श्री गुरुराजा. मन्म शिवलिंगमनी ओजा श्री गुरु नागेशाशी.